नमस्कार मित्रांनो, नवरीमिळेहिटरला या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की लीला आता एजंटच्या मागे मागे जात असते. त्यांना म्हणत असते, एजे थांबा, मला तुम्हाला काहीतरी विचारायचंय. एजे म्हणतो, काय आता? लीला म्हणते, फ्रेंड्स, आपण फ्रेंड्स होऊ शकतो का? आणि ती हात पुढे करते. एजे म्हणतो, स्टॉप दिस नॉनसेन्स, आत्ताच्या आत्ता घरी जा आणि आराम कर, तुला इथे थांबण्याची काही गरज नाहीये. तिच्यावर एजे आता ओरडतात आणि त्यामुळे लीलाला राग आलेला असतो. ती घरी घाई गडबडीत जायला निघते. तेवढ्यात तिकडून विश्वरूप येत असतो. विश्वरूपचा धक्का तिला लागतो आणि त्यामुळे त्याच्या हातातला पाण्याचा ग्लास सांडतो आणि त्याच्या हातातलं जे टेंडर असतं ते सुद्धा खाली पडतं. लीलाच्या हातामध्ये जे ऍप्लिकेशन असतं तेही खाली पडतं. लीला आपली घरी निघून जाते. विश्वरूप मात्र ते दोघंही एनव्हलप उचलतो आणि एजंटकडे येतो. एजंटना म्हणतो, एजे हे घ्या, टेंडरच्या प्रिंटआउट्स आहे, याच्यावर सही करा, मग आपण ते सबमिट करूया. एजे आता ते टेंडर घेतो आणि ते बघतो तर ते लीलाने पाठवलेलं ऍप्लिकेशन असतो. तो म्हणतो, हे काय आहे विश्वरूप? विश्वरूप म्हणतो, सॉरी सॉरी सर, ते काय ना मगाशी मला लीला मॅडम येऊन धडकल्या, त्यामुळे तो गोंधळ झालाय, हे घ्या, हे टेंडर असणार आहे. आता विश्वरूप म्हणतो, थांबा मी तुम्हाला चेक करून देतो. तो चेक करतो तर त्या टेंडरमध्ये एक मोठा घोळ झालेला असतो. जी अमाऊंट एजंटनी टाकलेली असते त्याच्यामध्ये एक शून्य वाढलेला असतो. विश्वरूप म्हणतो, एजे सर बापरे, खूप मोठा गोंधळ झालेला दिसतोय, ह्या टेंडरमध्ये तर आपण भरली आहे तेवढी अमाऊंट नाहीच आहे, एक शून्य वाढलाय आणि जे आपलं 20 लाखाचं टेंडर होतं ते आता 2 कोटींवर झालंय. हे असं केलं तर आपल्या कंपनीचं नाव खराब होईल, ते टेंडर तर आपल्याला मिळणारच नाही, ते डील पण कॅन्सल होईल, पण आपल्या कंपनीचं खूप मोठं नाव बदनाम होईल, आपलं रेप्युटेशन खराब होईल. बरं झालं लीला मॅडम आल्या आणि त्यांच्या हातून हे टेंडर खाली पडलं म्हणून मी चेक करायला घेतलं, त्यांच्यामुळे आपल्या कंपनीचं आज खूप मोठं नुकसान होता होता राहिले. आता विश्वरूप म्हणतो, थांबा मी नवीन प्रिंटआउट्स काढून आणतो, चेक करून, आणि मग तुम्ही त्याच्यावर सही करा. आता एजे इकडे मनातल्या मनात विचार करतो की आज लीला आली नसती तर आपल्या कंपनीचं आणि आपल्या बिझनेसचं खूप मोठं नुकसान झालं असतं, तिच्यामुळे हे सगळं होता होता राहिलंय, त्यामुळे तिला सॉरी तर म्हटलंच पाहिजे. मग आता विश्वरूप ते सगळं घेऊन येतो आणि एजे त्याच्यावर साईन वगैरे करतो आणि ते टेंडर सबमिट करायला सांगतो. तो म्हणतो, विश्वरूप वेळेत व्हायला हवं सगळं, ही डील आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. आणि हो, अजून एक काम कर, एक बुके अरेंज कर. त्यावर विश्वरूप म्हणतो, कोणासाठी? एजे म्हणतो, कशाला, कोणासाठी हे प्रश्न विचारू नकोस, तुला जे सांगितलंय ते कर. आता तो बुके एजे लीलासाठी मागवत असतो. तिला सॉरी म्हणायचं, तिला तो बुके द्यायचा आणि तिची फ्रेंडशिप सुद्धा ऍक्सेप्ट करायची असा त्याने विचार केलेला असतो, कारण त्याच्यामुळे आज त्याचं खूप मोठं नुकसान होता होता वाचलेलं असतं. आता इकडे लीला रडत बसलेली असते. आजी तिला मनवत असतात आणि ती सांगत असते, आजी बघा ना, असं कोणी वागतं का? एजेनी माझी फ्रेंडशिप नाकारली आणि मला इतक्या जोरात ओरडले ते सगळ्यांसमोर तेही, त्यामुळे मला खूप वाईट वाटलंय. आता ते माझ्या मागे पुढे जरी येऊन म्हणाले ना की मला तुझ्याशी फ्रेंडशिप करायची, तरी सुद्धा मी नाही करणार. आजी म्हणतात, असं नको करू ग, त्याला काहीतरी काम असेल, त्या टेन्शनमध्ये असेल तो, आणि बघ आज तू फ्रेंडशिपचा हात पुढे केलाय ना, उद्या तो करेल, मग तर झालं ना. लीला म्हणते, नाही, आता त्यांनी कितीही मला फ्रेंडशिपसाठी विनवण्या केल्या ना तरी सुद्धा मी ऐकणार नाही. आजी मनातल्या मनात हसतात आणि म्हणत असतात की हो का, तूच तर सारखी सारखी एजे एजे करतेस आणि तू कशी फ्रेंडशिप नाकारणार, असं होऊच शकत नाही.
आता इकडे सरस्वती, लक्ष्मी ह्या एकमेकींमध्ये बोलत असतात. सरस्वती म्हणते, वहिनी इथे लीला नाहीये, तिची काळजी घेण्यासाठी एजंटनी मला सांगितलं होतं. आता जर एजंटना कळलं की मी तिच्यावर लक्ष नाही ठेवलं, मला शिक्षा करतील, मी काय करू आता? त्यावर लक्ष्मी म्हणते, अगं त्या लीलासारखी सिम्पथी मिळवण्याचा प्रयत्न कर, ती कशी आजारी पडते, नाटकं करते, मग एजे तिला सूट देतात, तूही तसंच कर. त्यामुळे सरस्वती आता नाटकं करायला घेते. ती तिच्या कपाळावरती खूप बाम लावते आणि कपाळावरती रुमाल बांधते आणि सोफ्यावर घेऊन पडून राहते, जेणेकरून एजे आले की त्यांना सांगायला होईल मी आजारी आहे आणि मग एजे माझी शिक्षा माफ करतील. इकडे एजे आता घरी यायला निघालेले असतात. विश्वरूपने त्यांच्यासाठी बुके मागवलेला असतो, तोही खूप छान असतो आणि एक सॉरी कार्ड सुद्धा मागवलेलं असतो. आता एजे ते सगळं घेऊन आतमध्ये येत असतात आणि सरस्वती नाटक करत असते. एजे तिच्याकडे लक्षच देत नाही, त्यांना माहिती नाटक करते. सरस्वती म्हणते, एजे माझं खूप डोकं दुखतंय. त्यावर एजे म्हणतो, मला माहिती तू नाटक करते, नाटक बंद कर आणि तो रुमाल काढ. त्यावर सरस्वती म्हणते, नाही एजे, मला खरंच बरं नाही वाटत आहे. एजे म्हणतो, हे बघ लीलाची तब्येत ठीक नाहीये, मला तिला वेळ द्यायचा आहे आणि म्हणून मी वरती चाललोय, त्यामुळे हे सगळं बंद कर, मला जाऊ दे. सरस्वती म्हणते, एजे पण माझ्या शिक्षेचं काय, माफ करा ना. त्यावर एजे म्हणतात, कसली शिक्षा? हा ठीक आहे, केली तुझी शिक्षा माफ. मग सरस्वती म्हणते, अय्या केली तुम्ही शिक्षा माफ? एजे म्हणतो, हो, आता तो रुमाल काढ आणि जा तुझ्या तुझ्या रूममध्ये. आणि ती ताडकन उठते, रुमाल वगैरे काढते. एजेंना आता पटलेलं असतं की हे खरंच नाटक करत होती. सरस्वती म्हणते, एजे नाही नाही, म्हणजे माझं खरंच डोकं दुखत होतं म्हणून मी रुमाल बांधला होता, आणि तुम्ही कसं असं लीलाला माफ करतात ती आजारी असल्यावर, माझी सुद्धा शिक्षा तुम्ही माफ करायला हवी, मला असं वाटत होतं. एजे म्हणतो, हे बघ सरस्वती, लीलाची शिक्षा माफ होते कारण ती आजारी असते म्हणून नाही, तर ती प्रामाणिक आहे म्हणून माफ होते. आणि ना तुमच्या सासूकडनं काहीतरी शिका तुम्ही, तिच्यामधले गुण घेण्यासारखे आहेत आणि असं नाटक नका करत जाऊ आजारी पडण्याचं. ती खरंच प्रामाणिक असते म्हणून मी तिला दरवेळेला माफ करत असतो आणि तिने दिलेली शिक्षा सुद्धा अनेकदा पूर्ण केली आहे हे विसरू नका. एजे आता लीलाच्या रूममध्ये आलेला असतो आणि लीला त्याला बघताच झोपेचं नाटक करते. एजे तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, लीला तू झोपली का? ठीक आहे, नंतर बोलतो मी तुझ्याशी. लीला लगेच उठून बसते आणि म्हणते, नाही नाही, म्हणजे मी ऐकत होते तुमचं बोलणं, बोला काय बोलायचंय. आता एजे तिच्या जवळ येतो आणि तिच्या पुढे बेडवर तो बुके ठेवून देतो. लीला म्हणते, हे काय माझ्यासाठी आणलाय तुम्ही बुके? एजे म्हणतो, हो. लीला म्हणते, मग हातात द्यायचा असतो बुके, असं कोणी ठेवतं का बेडवरती? एजे म्हणतो, हे बघ तुझ्यासाठी आणलाय, तू घे. लीला म्हणते, हे काय बुके माझ्यासाठी आणलाय, मला मनवायला आणलाय आणि आता तुम्हीच भाव खाताय. एजे म्हणतो, ठीक आहे, आणि तो बुके आता लीलाच्या हातामध्ये देतो. लीलाला खूप आनंद झालेला असतो, ती खूप खुश असते आणि एजेच्या हातात ग्रीटिंग कार्ड सुद्धा असतं, हे तिने पाहिलेलं असतं. पण एजे त्याच्या हाताने तिला देत नसतो, तो जातो आणि टेबलवर ठेवतो आणि सोफ्यावर बसून घेतो. लीला सुद्धा तिथे जाते आणि त्या कार्डच्या बाजूला जो फोन असतो आपला तो उचलते. एजेला वाटतं ती स्वतःहून ग्रीटिंग कार्ड घेईल आणि बघेन, पण लीला सुद्धा भाव खात असते.
आणि ती ते कार्ड घेतच नाही. एजे आता जातो आणि बेडवर ठेवतो, तरी सुद्धा लीला असं दाखवते की तिने पाहिलंच नाही. आता एजे म्हणतो ते कार्ड तुझ्यासाठी आणलंय मी, ते बघ. त्यावर लीला म्हणते माझ्यासाठी आणली ना, मग हातामध्ये द्या माझ्या. त्यावर आता एजे ते कार्ड उचलतो आणि तिच्या हातामध्ये देतो आणि तिला सॉरी म्हणतो. लीला म्हणते काय तुम्ही सॉरी म्हणताय? त्यावर एजे म्हणतो हो मी सॉरी म्हणतोय आणि मला माफ कर, कारण मी तू जेव्हा रेस्टॉरंटमध्ये आली होती तेव्हा खूप जोराने ओरडलो आणि ते मी तसं नव्हतं कर. लीला आता ते कार्ड उघडून बघते, तिला खूपच आवडलेलं असतं. अतिशय सुंदर असं कार्ड असतं, त्याच्यावर हार्ट शेप्स असतात, फ्लावर्स असतात आणि I am truly sorry असं लिहिलेलं असतं. लीला ते बघून हसायलाच लागते आणि ती म्हणते एजे तुम्ही असंही करू शकता असा माझा विश्वासच बसत नाहीये आणि असली कार्ड्स ना मी फक्त अशी दुकानांमध्ये पाहिली होती, कधी विकत नव्हती घेतली आणि मला तुम्ही हे पहिलं गिफ्ट दिलंय, त्यामुळे मी हे अतिशय जपून ठेवेन, मला खूप आवडलं आहे हे गिफ्ट. एजे म्हणतो अजून एक गोष्ट, मी तुझी फ्रेंडशिप नाकारली, तू मैत्रीचा हात पुढे केला होतास पण मी काही बोललो नाही आणि तुझ्यावर ओरडलो, तर आपण फ्रेंडशिप ठेवू शकतो आणि फ्रेंडसुद्धा होऊ शकतो. आता लीलाला खूपच आनंद झालेला असतो. एजेने आता मैत्रीचा हात पुढे केलेला असतो. लीला म्हणते एजे हे खरंच तुम्ही बोलताय, मला चिमटा काढा. एजे म्हणतो चिमटा काय असतं ते? आता लीला त्यालाच चिमटी घेते. एजे म्हणतो लीला तू काय करते, दुखतंय मला. त्यावर आता लीला म्हणते सॉरी सॉरी, पण हा फ्रेंडशिपमध्ये नो thanks no sorry, त्यामुळे मला तुमची फ्रेंडशिप मान्य आहे. आणि ती एजेंना हात मिळवते. लीला म्हणते एजे आजचा दिवस माझ्यासाठी खूप छान आहे, आपण तो सेलिब्रेट करायचा का, म्हणजे आपण आईस्क्रीम खायला जाऊया का? एजे म्हणतो नाही लीला, तू किती आईस्क्रीम मागितलं तरी तुला मिळणार नाही, आत्ता कुठे तुला थोडं बरं वाटतंय, त्यामुळे नो आईस्क्रीम. लीला खूप हट्ट करत असते पण एजे ऐकतच नसतो. एजे म्हणतो तुझ्यासाठी हवं तर पेस्ट्री मागवतो. लीला म्हणते नाही मला आईस्क्रीमच खायचंय, पण एजे ऐकत नसतो. त्यामुळे लीला म्हणते एजे तुम्ही मला काल जसं ते स्वतःच्या हाताने तो गोड पदार्थ बनवून भरवला होता ना, तसं माझ्यासाठी आज खीर करता का, मला खीर खूप आवडते. त्यावर एजे म्हणतो ठीक आहे बनवतो मी, आणि तो तिथून निघून जातो. इकडे लीला मात्र खूप खुश असते, सगळं काही तिच्या मनासारखं होत असतं. एजेने तिची फ्रेंडशिप ॲक्सेप्ट केलेली असते, तिला आज कार्ड आणलेलं असतं, सॉरी म्हणालेलं असतं आणि बुकेसुद्धा आणलेला असतो. तिच्या लाईफमधलं बेस्ट गिफ्ट तिला एजेंकडनं मिळालेलं असतं आणि त्यामुळे ती ते गिफ्ट आता खूप मनापासून जपून ठेवणार असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.